गावखेड्याच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेणार आहोत. मात्र गिरगाव चौपाटीवर लालबागा लालबागच्या राजाचं शेवटची निरोपाची आरती सुरू आहे. आपण थेट जाऊयात. लालबागच्या राजाची मिरवणूक सध्या सुरू आहे. या ठिकाणी हजारो नागरिक सध्या उपस्थित आहेत. आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी गिरगाव चौपाटीवर हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी तुम्ही दृश्याच्या माध्यमातून पाहू शकतायत. हजारो शेकडोंच्या संख्येनं नागरिक या ठिकाणी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी हजर झालेले आहेत. लालबागचा राजा देखील गिरगाव चौपाटीवर आता हजर झालेला आहे. जगातील तमाम गणेश भक्तांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू हा लालबागचा राजा दरवर्षी असतो. त्यामुळे तब्बल वीस तासांच्या मिरवणुकीनंतर लालबागचा राजा गिरगाव चौपाटीवर आलेला आहे. काल साधारण बारा वाजताच्या सुमारास लालबागच्या राजाची मिरवणूक निघाली होती. लालबागचा राजा या ठिकाणी अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी जुई जाधव. जुई, लालबागच्या राजाच्या निरोपाची आरती सध्या सुरू आहे. लालबागचा राजा गिरगाव चौपाटीवर आलेला आहे. सध्या त्या ठिकाणचं वातावरण कसं आहे? या संदर्भात अधिक माहिती आमच्या प्रतिनिधींकडून आपण घेणारच आहोत, पण तत्पूर्वी तुम्ही या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकता.
संख्येने इथे भक्त जमले.
अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी जुई. जुई, सध्या त्या ठिकाणचं वातावरण कसं आहे? लालबागच्या राजाची निरोपाची आरती सध्या सुरू आहे. काही क्षणात लालबागच्या राजाच्या विसर्जन होणार आहे. मुंबईतल्या सर्व छोट्या मोठ्या गणरायांचं विसर्जन सध्या पार पडलेलं आहे. आता लालबागच्या राजाचं विसर्जन पार पडेल. गिरगाव चौपाटीवर तुम्ही या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतायत की भक्ती सागर उसळलेला आहे. काल बारा वाजेच्या सुमारास लालबागच्या राजाची ही मिरवणूक निघाली होती. तब्बल वीस तासांनंतर ही मिरवणूक सध्या गिरगाव चौपाटीवर आलेली आहे. गिरगाव चौपाटीवर सध्या भक्तसागर उसळल्याचं चित्र पाहू शकतात. या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं नागरिक आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी हजर झालेले आहेत. लालबागचा राजा हा दरवर्षी भक्तांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू असतो. लाखोंच्या संख्येनं दहा दिवसांमध्ये लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी देशभरातून नागरिक मुंबईमध्ये लालबागमध्ये उपस्थित झालेले असतात. आपल्या लाडक्या बाप्पाच्या दर्शनासाठी या ठिकाणी लाखोंच्या संख्येनं नागरिक येत असतात.
काल बारा वाजता या लालबागच्या राजाची मिरवणूक निघालेली आहे. लालबागचा राजा हा भारत माता सिनेमा, लालबाग, चिंचपोकळी, बकरी अड्डा या ठिकाणी अनेक ठिकाणाहून ही मिरवणूक निघत असते. तब्बल वीस तासांनंतर ही मिरवणूक सध्या गिरगाव चौपाटीवर आलेली आहे. अधिक माहिती देत आहेत जुई. जुई, लालबागच्या राजाची आता मिरवणूक निघालेली आहे. काल वीस तासानंतर ही मिरवणूक गिरगाव चौपाटीवर पोहोचलेली आहे. सध्या त्या ठिकाणचं वातावरण कसं आहे?
किरण, गेल्या वीस तासांपासून सगळ्यांच्या लाडक्या लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीची सुरू खरं तर सुरू आहे. अगदी भक्तिमय वातावरण गिरगाव चौपाटीवर पाहायला मिळत आहे, कारण का हजारो भाविक लाडक्या लालबागच्या राजांना निरोप देण्यासाठी आलेले आहेत. भक्तिमय वातावरण चौपाटी परिसरामध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म
अवघ्या काही मिनिटातच लालबागचा राजा समुद्राकडे प्रस्थान करणार आहे. ही विसर्जनाची आरती ती देखील आटपली आहे, त्यामुळे आता हळूहळू हा राजा प्रस्थान करत आहे समुद्राच्या दिशेने. त्याला निरोप देण्यासाठी जी राजाची प्रजा आहे ती देखील मोठ्या संख्येने गिरगाव चौपाटीवर जमलेली आहे. किरण.
नक्कीच त्या ठिकाणी काय उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत जुई? सुरक्षेच्या दृष्टीनं कोणती खबरदारी घेतली जाते पोलिसांमार्फत? चौपाटीवर मुंबईच्या राजाला निरोप देण्यासाठी गर्दी उसळल्याचं चित्र आपण पाहू शकतोय.